जेवायला या म्हणून.
जेवायला या सगळ्यांनी.
हा, सगळ्यांनी जेवण बनवतो.
होय,
काय काय आहे रे? चिकन पण आहे ना?
चिकन आहे ना,
हा, चिकन डाळ
चिकन भाजी अंडी सगळं आहे. टोपाला लेवण घ्यायचं काम चालू आहे आणि लेवणसाठी बघा तेल, तेलामध्ये हे पावडर त्याच्यावरती. हे बघा स्टूल पण चांगली पेटेल.
याने चुकट तुरंत साफ होतं.
तर आजच्या जेवणासाठी लागणार आहे चवळीची पानं. आज पत्रावळी वगैरे काहीच नाही. ओके, 25 किलो चिकन. हे बघा.
चिकन सुका आजचा मेनू.
हो, चिकन सुक्का, तो पण रस्सा वगैरे काहीच नसणार आहे, फक्त चिकन सुक्का.
चिकन सुका. नाही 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 नाही, फक्त चिकन सुका.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच गणपती विसर्जन झालेत, गौर गणपती विसर्जन, आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या वाडीमध्ये जेवण असतं जे पूर्वजांपासून चालत आलेले आहे, ज्याला आम्ही करीचं जेवण असं म्हणतो. तर ती कर आहे आमच्या वाडीची पूर्ण. आता मी ही लाकडं घेऊन चाललो आहे. सगळेजणं आपापल्या घरातून चार पाच चार पाच लाकडं घेऊन तिथे येतात आणि एकत्र सगळेजण जेवण करतात. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे काहीतरी 25 किलो काहीतरी चिकन आहे. आपण रेसिपी पण शूट करणार आहोत आणि मस्त आनंद घ्या या व्हिडिओचा. गावचे हे छोटे छोटे सण मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न करतो आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. चॅनल तुम्ही नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला जाऊया चौकीमध्ये, काय गडबड चालू आहे तिकडे, सगळी बरीचशी कामं आहेत तर ती पण करायची आहेत. तर चला जाऊया, पहिले लाकडं ठेवून येऊया. चला, इकडे सगळा कमिटीचा हिशोब वगैरे चालू आहे चौकीमध्ये आणि बाकीचे इकडे कामं चालू आहेत, पाणी वगैरे भरण्याचं काम चालू आहे. हे बघा, आता प्रवीण सणी घर आहे, इथून पाण्याची लाईन घेतलेली आहे खालती. हे बघा, ही टाकी भरून ठेवायची आहे. सगळी करीच्या जेवणाची तयारी. इकडे सर्व आपल्या वाडीतल्या महिला सर्व कामाला लागलेल्या आहेत. तिकडे तांदूळ पकडतायत, अर्ध्या तिकडे भाजी वगैरे साफ करतायत. चला, आपल्या वाडीतल्या सर्व महिला इकडे सगळं जे काय मसाल्याला वगैरे लागणार साहित्य आहे, तिकडे तांदूळ, आजच्या जेवणाला सगळं काय साहित्य लागणार आहे सगळं साफ करून देणार. इकडे कांदा वगैरे कटिंग करण्याचं काम चालू आहे इकडे.
तू कोणता जाय? कोणता तू? म्हणजे का?
ते नावच नाही सांगत आहे.
म्हणजे का तू? का फट्टी आहेस तू? ए फटे, फट्टी फट्टी हाय नाकेल दिशील काय?
राखेल देशील ना? ए पट्टी पट्टी बाया
इकडे लसूण साफ करतायत सर्व.
लसूण सोलता काय करतोय?
काय बोलते या?
त्याला काही काम नाही. लसूण बिसून सोलायची, जेवण बनवायचंय ना.
हा, आपल्या करीचं जेवण आहे आज.
हा जेवायला या हा सगळ्यांनी जेवण बनवतो.
जेवायला या सगळ्यांनी. होय,
काय काय आहे रे? चिकन पण आहे ना?
चिकन आहे ना?
हा चिकन डाळ
हा, चिकन भाजी अंडी सगळं आहे.
हा त्याला विचारता मी काय काय आहे, म्हणजे आमच्या मोर आहे ना.
हा, सगळं आहे.
हा
व्हेज खाणारा व्हेज आहे, व्हेज खाणारा व्हेज आहे, भाजी खाणारा भाजी आहे, अंडी आहेत.
हा हा ठीक आहे. अंडे
होय होय.
भाजी खाणारा भाजी, बरोबर आहे. चिकन खाणारा
ए, तुझं नाव काय? नाव सांग, बोल. पप्पा कुठे गेला? पप्पा ए तो पप्पा आला बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. इकडे बाजूला आपली चौकी आहे आणि इकडे जेवण वगैरे होणार आहे. तर आतमध्ये आता जरा मीटिंग आहे, मीटिंगला जरा बसूया, नंतर मग जेवणाची तयारी. तर आजच्या जेवणासाठी लागणार आहे चवळीची पानं. आज पत्रावळी वगैरे काहीच नाही ना, प्लास्टिकची प्लेट. आमच्याकडे फक्त चवळीची पानं मिळतात. हा ना पंड्यादा? हे बघा सगळे पानं कटिंग करायचं काम चालू आहे इकडे. विनायक, विनायक असं कर. आठ एवढी सगळी पानं आणलेली आहेत आज जेवणाला. चवळीची पानं, चवळीची. अच्छा आचारी तात्या हाय करा, हाय असं करा, हाय हाय.
हाय.
अजून कोण आहे तुमच्या जोडीला?
हे बघ, नवीन जमलेली आहे, नवीन टीम. हा हा, हेडकडे आहेत.
युवा पिढी आहे सगळे. आणि आज तांदूळ किती शिजणार आहेत आपले?
10 पाहिले
10 पायली. आणि
50 किलो.
10 पायली आहे ना? ओके. आणि चिकन वगैरे 25 किलो आहे. 25 किलो, हां 25 किलो चिकन आहे. आणि आजचं जेवण मला वाटतं इथेच बनणार ना काकी? जेवण इथेच बनणार ना?
ही यजमानी आहे घरची, मालकीन आहे.
हा. <laughs>
मग काय घर मालकीन.
आपला प्रवीणचं घर आहे, इथेच सगळं जेवण वगैरे होणार. कारण पाऊस आहे, आता ऊन पडला नाही पण लगेच पाऊस होतो. तर प्रत्येक वेळेस आहे ना दरवर्षी जेवण चौकीच्या मागे बनतो, पाऊस नसतो त्यावेळेस. पण आता पाऊस आहे त्यामुळे जेवण इकडे बनणार आहे, कारण छप्पर पण आहे. आणि इकडे आपण आज बघणार आहोत 25 चिकन शिजणार आहे करीचं जेवण.
तिच्याबरोबर चढवत आहे.
आता खालती आहे ना मीटिंग चालू होणार आहे थोड्याच वेळात. तर बाकी सगळे विषय वगैरे असतात ते आपण मीटिंग वगैरे झाल्यानंतर मग आपण इकडे रेसिपी बघणार आहोत. हे बघा इकडे चूल पेटवण्याचं काम चालू आहे.
अरे बघायला
आपला नाना रणजित घेवडे.
चूल पेटवण्याचा आटापिटा चालू आहे. काय बोलतो कुणाल भाई? इकडे सुभाष आहे, अनिकेत घेवडे, तिकडे स्वप्नील, सगळी तयारी आहे. सगळ्यांचे हातभार लागणार आज जेवणाला, तेव्हा आपलं जेवण बनणार. आणि रात्री 8 वाजता जेवण, 8 वाजता जेवण होणार, 8 साडेआठला सगळ्यांना जेवण पडणार. आतापासून तयारी. आता वाजलेत बघा, 4 वाजत आलेत आणि सगळी तयारी होईल.
लाका लाव आहे ना टाका बघ
टोपाला लेवण घ्यायचं काम चालू आहे. आणि लेवणसाठी बघा तेल, तेलामध्ये हे पावडर, निरमा पावडर,
व्हील होती वाटतं.
बस बस.
असू दे.
निरमा व्हील जी पण आहे. आणि ह्या टोपाला लेवण घ्यायचे. हे सगळे स्टोप आहेत ना, लेवण घेऊन ठेवायचे एकदाच, नंतर मग चढवणार याच्यावरती. हे बघा चूल पण चांगली पेटेल.
तो जलत नाही, झटकन जळले की
खालती पानं कटिंग करायचं काम चालू आहे.
हाड जातो.
भारी पडली.
त्याने चुकट तुरंत साफ होतं.
यंगला कळणार नाही काय.
हे बघा असा लेवण घ्यायची.
उलटा कर जरा.
पहिले अगोदर आपण राखाडी वगैरे लावायचं ना, माती, हा मातीचे राखाडी माती वगैरे लावायचो आपण.
नाही मातीची. हा राखाडी बरोबर. हा पाण्याची पाणी
हा, त्यांनी कसा टोप काळा नाही पडत चुलीवरती.
जलत नाही.
अच्छा आपण हे आता ही तुम्हाला टेक्निक कुठे भेटली दादा आता?
नाही, आम्ही थोडी बाहेर टेक्निक जेवणाबरोबर गेलो होतो ना, तिथे आम्हाला थोडी माहिती पडली.
हा हा ओके,
पण त्यांची टेक्निक त्यांना मोठ्या टोपात भात बनवायला जमत नव्हता.
हा
त्यांना बारकी लाकडं घेऊन जालाची सवय ना, ती मोठी ढोपशेन नाही सवय होती.
हा ओके. पण ह्यानी टोप वगैरे काळा नाही पडत ना?
नाही नाही.
ओके.
अजून लाव, बाद झालं मला.
चिकन किती किलो आहे आजचं? आपण काल क्वांटिटी काढली 25 किलो. ओके, आता चिकन बनवणार ना?
हा, चिकन आता चिकनला सुरुवात.
ओके,
बिगर पाण्याचा.
चिकन आता फोडणी देणार. टोप ठेवलेला आहे.
तर राहू दे.
नाही अजिबात घरात आणलेला.
घरात काय नाही आणून ठेवताय?
जा लवकर धावत जा.
मी नाही तर मी नाही जाणार. नाही टाकला तर काय
थोडासा वरून मारायला.
चला आता गेलेला आहे हे तिखट, लाल तिखट,
नव हे तसेच टाकायचं आहे ना.
अरे आण, अरे आण, अरे आण, टमाटर टाक.
पहिला टोप टाकलेला तर तुझे तू काढला.
ते टाक असे एवढे त्याला काय करायचं आहे?
गोडा वाटण.
तुला देत सांग.
मिरच्या तरी आहेत काय वाल्या?
समजा हे गोडा वाटण आहे ना, कांदा खोबरा,
एक नंबर कलर.
कलर भारी सुटलाय. आणि हे अद्रक लसूण पेस्ट.
चांगलं बनवलं आहे.
कोंबड्यांच्या कलेजी बेटा नव्हता, कलेजी बेटा
हा काय
कलेजी फेटा नव्हता त्यामध्ये,
हाय
मग त्याच्यातच का टाकला?
मिक्स केलेलं होतं.
कशाला लावला
मी सांगितलं ना गेल्या वर्षी केली ना भेटला
मग ते बरोबर
हे बघा, मस्त चूल पेटली आहे आणि चिकनची रेसिपी होते.
कोण आहे
25 किलो चिकन.
म्हणून तर मी हे सांगितलं ना मला गेल्या वर्षी
बनवली ना अर्धा किलो आणि भेटत लावणार तुला पीठ मसाला हो.
अर्धा किलो तर मला गेल्या गेल्या टायमाला पण त्याच्यासाठीच आहे.
चिकनला बस झालं का?
काय बोलतो
ते आणताना पण सांगितलं तसं कोण ऐकतो कोण?
ओके, 25 किलो चिकन. हे बघा,
आहे काय
मी सांगतोय
काय काय बोलत पण नव्हता.
काय विचार सचिनला विचार. अरे अरे अंडी काढ, अंडी काढ, चल.
तो फुटल.
अरे
निकारे टाक, निकारे.
अच्छा म्हणजे वाफेवरती बनवणार.
हा
ओके
अरे नको लागू,
काय मग
ओके. आणि जे लोक चिकन खात नाहीत त्या लोकांसाठी इथं अंडी आहेत.
इस्तो नको लागू, निकारे टाक फक्त.
अंडी उकडायची आहेत अजून. बाकीचं जेमतेम जेवण झालेलं आहे. इकडे भाजी आहे व्हेज खाणाऱ्यांसाठी आणि इकडे आहे ती डाळ. वाव, काय डाळीला चांगला टेक्स्चर आला आहे. मस्त कोथिंबीर मारलेलं वरती. तिखट डाळ आहे आणि राईस पण झालेला आहे तिकडे. फक्त चिकन आणि अंडी बाकी आहेत. चिकन आता वाफेवरती होणार आहे.
झाकण ठेवते दादा. मग ते पाणी टाक
अच्छा, पाणी नाही टाकणार त्यामध्ये, वाफेवरती फक्त.
त्याच्यात.
ओके.
धर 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 धर, गरगर गरगर
पाणी नाही
नाही ना.
बोल ना काय ते
नाही ढवळत आहेत ना,
टाकायचे ना, मीठ टाकलं
हा नाही नाही
मीठ टाकायचं बाकी आहे.
येत नाही.
हा
आता हे गेलेलं आहे मीठ.
हो.
हा.
आज किती माणसांचं जेवण असेल हा सोमादा?
150.
150 लोक आहेत ना तेवढी वाडीत आपल्या?
आहे 150च्या वरती मुलं बिलं पकडून.
ओके.
हा बोल ना.
आता आज कसे बरेचसे लोक आहेत ना उपवास सोडणार आहेत, म्हणजे गणपतीमध्ये असा वार पण नाही मिळाला की ज्यावेळेस नॉनव्हेज वगैरे खातील. तर आजचा वार कसा आहे, खाण्यासारखा वार आहे, बुधवार मस्तपैकी, आणि सगळेजण चिकनवरती दोन हात मारणार आज. आणि आपलं करीचं जे जेवण होतं ना, एक नंबर टेस्टी होतं, एक नंबर. काय बोलतो अमोल?
जेवण मस्त होतं.
हा
याची टेस्ट तुम्ही येऊन एकदा बघून घ्या आमच्याकडे.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट, जेवण बनवणारे आपले हरिजन घेवडे.
आचार्य आपल्या वाडीतलेच आचार्य आहेत.
हो हो, आपल्या वाडीतलेच आचार्य ते.
आणि एक नंबर असं जेवण बनवतात.
चिकन सुका आजचा मेनू.
हो, चिकन सुक्का, तो पण रस्सा वगैरे काहीच नसणार आहे, फक्त चिकन सुक्का.
चिकन सुका. नाही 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 नाही, फक्त चिकन सुका.
गेल्या वर्षी 20 किलो होतं, ह्या वर्षी 5 किलो अजून वाढलं आहे, 25 किलो.
25 केले. प्लस
कमी नाही पडला पाहिजे.
अंडा करी आहे.
हा, अंडी खाणाऱ्यांना अंडी आहेत आणि व्हेजसाठी पण भाजी पण आहे.
ओके.
ज्यांच्या घरी गणपती आहेत चतुर्थीचे त्यांच्यासाठी भाजी वगैरे आहे.
हां.
तर आज मस्तपैकी आम्ही आस्वाद घेणार आहोत चिकनचा.
Okay okay.
रात्रीचे 8:30 वाजले आणि जेवणाची पंगत लागली. गवर गणपती विसर्जन झाले की त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे करीचं जेवण असतं. ही परंपरा आमच्याकडे पूर्वजांपासून चालत आलेली आहे, ती आम्ही अजूनही जपतो. वाडीतील सर्व मंडळी एकत्र येऊन जेवणाची तयारी करतात आणि ह्या वर्षी चांगलाच वार आला होता, त्यामुळे चिकन खाणाऱ्यांसाठी चिकन आणि अंडी खाणाऱ्यांसाठी अंडी, आणि ज्यांच्या घरी अनंत चतुर्थीचे गणपती होते त्यांच्यासाठी भाजीसुद्धा केलेली होती. आणि हे आजचं करीचं जेवण आमच्या चौकीमध्ये होतं, म्हणजे सभागृहामध्ये. आणि ह्या आजच्या जेवणाला वाडीतल्या सर्व मंडळींचा हातभार लागलेला असतो, त्यामुळे ह्या जेवणाची चव मी शब्दात नाही सांगू शकत, इतकं छान जेवण होतं. आणि ज्यांचे उपवास असतात ते आज इथे उपवास पण सोडतात. तर हा एकंदरीत पूर्ण करीच्या जेवणाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका.